नमस्कार, मी प्रतिभा गांधी, नगर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि भावी खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या प्रचारार्थ तालुक्यातील जो काही प्रचार चाललेला आहे त्या संदर्भात थोडंसं बोलणार आहे. लंके साहेबांचं जे काम आहे ते काम पाहून कोविडमधलं काम असेल, महिला देवदर्शन असेल, मुलांसाठी सायकल वाटप असेल, लंके साहेबांचे असे विविध उपक्रम आहेत, विविध विकास कामे आहेत, जे की 288 आमदार असतील त्या आमदारांपैकी लंके साहेबांचं सर्वाधिक जास्त काम आहे आणि अशा उमेदवारांनी, अशा आमच्या लंके साहेबांनी खासदारकीसाठी फॉर्म भरलेला आहे. तर मी जनतेला विनंती करते, जास्तीत जास्त भरघोस मतांनी लंके साहेबांना मताधिक्याने निवडून देण्याचा प्रयत्न करावा. आज जे खासदार आहेत, 50 वर्षाचं त्यांचं राजकारण आहे, त्या खासदारांनी आजपर्यंत काय केलं तर त्यांनी फक्त आपलं घराचं भलं होण्याचं काम केलं. आपला देश कृषीप्रधान असताना आपल्या देशात सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, त्यातही सर्वात जास्त आत्महत्या महाराष्ट्रात होतात. असं असताना आपल्या भागात खासदारांनी एकदाही संसदेत शेतकऱ्यांची बाजू मांडली नाही, ही शर्मेची बाब आहे. या उलट कांदा निर्यात बंदी झालेली नसतानाही मतदारसंघात येऊन शेतकऱ्यांना फसवण्याचं पाप केलं. मी जनतेला आवाहन करते, प्रवरेच्या भूलतापांना बळी पडू नका आणि जे बळी पडतील ते प्रवरेमध्ये जाऊन नक्कीच पाणी भरतील. घरचं ते घरचं असतं, बाहेरचं ते बाहेरचं असतं. राहतात उत्तरेत आणि राजकारण दक्षिणेत असं नसतं. दक्षिणेतला माणूस दिल्लीत पाठवा. बेरोजगारीचे उच्चांक गाठले, शेतकरी महागाईने त्रस्त झालेला आहे, त्याच्या शेतीमालाला हमीभाव नाही आहे, शेतकरी अगदी उद्ध्वस्त झालेला आहे, हातबल झालेला आहे. लोकप्रतिनिधीचा 5 वर्षात किमान एकदा तरी आपल्या समस्या जाणून घेण्यासाठी तालुका दौरा झाला का? नाही झाला. जनतेच्या काही अपेक्षा असतात. जनता जेव्हा लोकप्रतिनिधीला निवडून देते तेव्हा जनतेच्या काही अपेक्षा असतात. आपल्या खासदारांनी मात्र निवडून गेलं तर 5 वर्ष जनतेला वाऱ्यावर सोडलेलं आहे. हे चित्र आपल्याला बदलायचं असेल, प्रत्येक संकटात आपल्याला आपल्याबरोबर आपला लोकप्रतिनिधी उभा हवा असेल, 365 24 तास आपल्या उपलब्ध असणारा लोकप्रतिनिधी हवा असेल, प्रत्येक समस्येत प्रत्येक आपल्या सेवेसाठी कटिबद्ध असा सेवक हवा असेल, हा बदल घडवायचा असेल, ही वेळ बदलायची असेल तर निलेशजी लंके साहेबांना खासदार म्हणून लोकसभेत पाठवण्याची हीच वेळ आहे, हीच सर्वसामान्य जनतेला संधी आहे, वेळ आहे. तेव्हा जनतेने ही निवडणूक हातात घ्यावी आणि सन्माननीय निलेशजी लंके साहेबांना भरघोस मतांनी विजयी करावा. लंके साहेबांसारखा खासदार हवा. सत्ताधाऱ्यांच्या बंद पाडलेल्या शाळा, कॉलेजेस, बंद पडलेले कारखाने चालू करण्यासाठी लंके साहेबांसारखा खासदार असावा. सर्वात महत्त्वाचा जिल्ह्यातला प्रश्न आहे साखळी पाणी. ते पाणी मिळवण्यासाठी खासदार कोण असावा तर निलेशजी लंके साहेबांसारखा असावा. ज्या दिवशी लंके साहेबांचा अर्ज भरला गेला त्याच दिवशी लंके साहेब सर्वाधिक मताने विजयी झालेले आहेत. आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी ही अभिमानाची बाब आहे की आमचा नेता, आमचे दैवत निलेशजी लंके साहेब भरघोस मताने, सर्वाधिक मताने निवडून येणार आहे. लंके साहेबांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, तेव्हा रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी.